आज मी तुम्हाला एक अशी खास ट्रिक दाखवणार आहे ज्यामुळे बासुंदी चहा अगदी पटकन तयार होईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही ट्रिक तुम्हाला इतर कोणत्याही व्हिडिओमध्ये मिळणार नाही. Hundred percent guarantee. सर्वात आधी आपण बासुंदी चहा मसाला करूया. त्यासाठी अर्धा जायफळचा तुकडा घेऊन त्याला आपण थोडं खलबत्त्यात कुटून घेऊया, म्हणजे तो मिक्सरमध्ये लवकर बारीक होईल. आता मिक्सरच्या भांड्यात आपण कुटलेलं जायफळ आणि त्यात दोन चमचे वेलची घेऊया आणि चार चमचे सुंठ पावडर टाकूया. सुंठ पावडर म्हणजेच सुका आल्याची पावडर. ही तिन्ही गोष्टी एकत्र करून एकदम बारीक पावडर करूया. हा मसाला एकदा करून ठेवला तर वर्षभर वापरता येतो आणि घरभर असा सुगंध दरवळेल की सगळ्यांना कळेल तुम्ही खास काहीतरी बनवलं आहे. आता चहा करूया. मी दीड कप दूध घेतलं आहे. माझा कप मोठा आहे, त्याप्रमाणे तुम्ही दूध घ्या. या चहासाठी आपण पाणी न घातलेलं प्युअर म्हशीचं दूध वापरणार आहोत, म्हणजेच फुल क्रीम मिल्क वापरणार आहोत. दूध कोमट झालं की आपण थोडं दूध वाटीत काढून घेणार आहोत आपल्या ट्रिकसाठी. आता ह्या उरलेल्या दुधात आपण दीड चमचा चहा पावडर, आपल्या आवडीनुसार साखर टाकूया आणि एक चमचा आपण तयार केलेला चहा मसाला टाकूया. चहा एक ते दोन मिनटं उकळला की आपण आता माझी खास ट्रिक करणार आहोत. आपण काढलेल्या कोमट दुधात चार चमचे मिल्क पावडर घालून ती छान मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण छान मिक्स करा, यात एक एक गुठळी राहता कामा नये. आता हे मिश्रण आपण उकळत्या चहात टाकणार आहोत आणि अजून एक मिनटं उकळून घेणार आहोत. हे केल्यावर चहाला बासुंदीचा रिच फ्लेवर आणि घट्टपणा येतो. ही ट्रिक तुम्हाला इतर कुठल्याही व्हिडिओमध्ये मिळणार नाही. हा चहा म्हणजे फक्त पेय नाही, तर एकदम डेझर्टसारखी मजा आहे. पहिल्या घोटातच बासुंदीचा गोडवा आणि चहाचा ताजेपणा दोन्ही मिळून एक वेगळीच ट्रीट मिळते. एक कप हा चहा प्यायलात की तुम्हाला वाटेल, अरे वा, चहा पण असा बनवू शकतो. गरमागरम बासुंदी चहा तयार. ही रेसिपी करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि अजून अशाच स्पेशल रेसिपीसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. Thank you.